नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण बटाटा सँडविच बनवतोय, म्हणजेच ब्रेड आपण बनवतोय छान असे क्रिस्पी आणि तव्यावर बनवतोय आपण. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सगळं साहित्य रेडी करून घेतलं आपण. तर बघू शकता लगेचच आपण आता रेसिपीला सुरुवात करू. मस्तपैकी इथं बटाटे उकडून आणि मॅश करून घेतले साली वगैरे काढून, आणि इथं कढीपत्ता, कचोरी मेथी, मीठ, जाडसर इथं वाटण करून घेतलं आपण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. तर इथं धना पावडर, जिरे, मोहरी, हळद आणि हिंग. इथं ब्रेड घेतले आपण गव्हाचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घेऊ शकता. चला लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर इथे कडे गरम करायला ठेवले, याच्यात एक ते दोन पळी आपण तेल घालून घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर चला तेल छानपैकी तापलं का लगेचच आपण इथं आता बाकीचे साहित्यसुद्धा घालून घेऊ. तर अर्धा चमचा इथं आपण मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे, दहा ते बारा लसणाचे जेणेकरून कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा आपण धना पावडर, हळद पावडर घालून घेतली. कचोरी मेथीसुद्धा आपण तेलातच घालून घेणार आहे. मस्तपैकी सुगंध येतो आणि जेणेकरून आपण थोडंसं चिमूटभर हिंगसुद्धा घालून घेतलं. तर छानपैकी दोन मिनटं परतून घ्यायचं. तर जे वाटण करून घेतलं ते आत्ता घालून घ्यायचं. तुम्ही जर वाटणामध्ये लसूण जर नाही वाटला तर तुम्ही फोडणीसुद्धा घालू शकता, पण वाटल्यामुळं छानपैकी सुगंध येतो. आणि दोन ते तीन मिनटं आपण हे सगळं आपण जे वाटण करून घेतलं ते परतून घेणार आहे, जेणेकरून कोथिंबीर, हिरवी मिरची आपण वाटण करून घेतली त्याचा उग्रवास असतो. उग्रवास जाऊपर्यंत आपण छान असं परतून घ्यायचं कमी गॅसवर. लगेचच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या मसाल्याला मीठ लागलं का आपल्या भाजीसुद्धा खूप सुंदर होते. तर चला दोन तीन मिनटं आपण मीठ टाकूनसुद्धा परतून घेतलं आणि कलरसुद्धा चेंज झाला. तर लगेचच आपण जेणेकरून बटाटे उकडून आणि मी मॅश करून ठेवले होते ते घालून घ्यायचे. मस्त हाताने किंवा तुम्ही वाटीच्या साहाय्याने किंवा आपले पावभाजीचं रा राहतं त्यांनीसुद्धा तुम्ही करू शकता. तर जास्त गठोळ्या वगैरे ठेवून द्यायच्या नाही, तर मस्त मिक्स करून झालं.
ती भाजी परतायला जास्त वेळ लागत नाही, जेणेकरून आपण बटाटेसुद्धा उकडून घेतले आणि मसालासुद्धा छानपैकी अगोदर परतून घेतला, त्याच्यामुळं छान थोडीशी वाफ करून घ्यायची, एवढंच जास्त काही शिजवायची किंवा परतायची गरज पडत नाही याला. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा. चला तर मस्त दोन तीन मिनटं मस्त सगळं सारण मिक्स करून घेतलं आणि जेणेकरून आपण दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे, गॅस एकदम कमी करणार आहे. तर दोन मिनटं आपण नॉर्मल याला वाफ करून घेतली. तर बघू शकता सगळं साहित्य एकदम मस्त झालं आणि एकदम सुगंध येतोय भाजीचा. तर बघू शकता अशा पद्धतीने. चला मस्तपैकी भाजी रेडी झाली. आपण दुसऱ्या ताटात काढून घेऊ आता आणि मस्तपैकी इथं आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि लगेचच आपण आता ब्रेडला लावून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी करून ठेवून आणि नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचे ब्रेड करू शकता घाई गडबडीच्या वेळेस. तर बघू शकता आता छानपैकी ब्रेड आपण इथं काढून घेऊ आणि जसे लागेल तसे तुम्ही भरून ठेवून आणि तव्यावर गरम करू शकता. तर चला अशा पद्धतीचे ब्रेड घेतले, तुम्ही पूर्णसुद्धा ब्रेडला लावून आणि पूर्णसुद्धा करू शकता. तर मी इथं छोटे छोटे काप करून घेणार आहे त्रिकोणी आणि नंतर मी लावून घेणार आहे अशा पद्धतीचे. तर बघू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसे बी करू शकता, नाही तर पूर्ण भरून आणि नंतरसुद्धा कट करू शकता. तर चला लगेचच इथं आपण एक साईडला लगेच आपण सॉस लावून घ्यायचा. तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा करू शकता आवडीनुसार. सगळ्या ब्रेडला एकसारखं लावून घ्यायचं आणि नंतर आपण आता बटाट्याची भाजी इथं भरून घेणार आहे. तर छान तीसुद्धा एकसारखी लावून घ्यायची अशा पद्धतीने. तर मस्त अशी एकसारखी आपण आता बटाट्याची भाजी भरून घ्यायची आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड ठेवून घ्यायचा अशा पद्धतीने. तर बघू शकता छानपैकी एकदम मस्त भाजी भरून घ्यायची आणि अशा पद्धतीच्या तुम्ही जास्तीचे करून घेऊन ठेवू शकता आणि नंतर परतून खाऊ शकता. तर चला असेच सगळे आपण ह्या पद्धतीने करून घेतले आणि मस्त असे एकसारखे झाले. तर बघू शकता.
सगळ्या ब्रेडला लावून घेतले आपण मस्त. आणि चला लगेचच आपण आता साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे, तर त्याच्यावर आपण लगेचच आता गरम करून घेऊ किंवा परतून घेऊ. त्याच्यावर मी तेल घालून घेतलं, तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता किंवा तुपामध्ये तुमच्या आवडीनुसार तूपसुद्धा वापरू शकता. तर मी इथं एक पळी तेल टाकून घेतलं आणि लगेचच आपण एक एक ब्रेड आता याच्यावर ठेवून घेणार आहे. तव्यावरसुद्धा एकदम क्रिस्पी आणि मस्त कुरकुरीत होत्या. तर बघू शकता गरमागरम खूप सुंदर लागतं हे. आणि बघू शकता भाजी एकदा करून ठेवली कारण आपण थोडं थोडं तर प्रत्येक जणांसाठी करून ठेवू शकतो किंवा अशी भाजी भरून ठेवायची ताटामध्ये एकदा आणि जसं येईल तसं आपण गरम करून देऊ शकतो. गॅस हा कमीच ठेवायचा म्हणजे एकदम आपला ब्रेड कुरकुरीत होतो. तर बघू शकता अशा पद्धतीने तर छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत आणि हे ब्रेड कुरकुरीत झाले तरच खूप सुंदर लागतं खायला, जेणेकरून वरतून कुरकुरीतपणा, आतमध्ये या सॉस किंवा बटाट्याची भाजी खूप सुंदर कॉम्बिनेशन लागतं. साधा सिंपल नाश्ता आहे पण खूप छान लागतो. तर बघू शकता कलर चेंज झाला, सोनेरी कलर आला, एकदम कुरकुरीतपणा आलाय. तर छान असे कुरकुरीत झाले तर बघू शकता. तर चला लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ मस्तपैकी. चला तर आपण आता कुरकुरीत झाले आणि डिशमध्ये काढून घेतले. अशा पद्धतीनं नक्की बनवून पहा, लाईक करा, शेअर करा.